जयसिंगपूर येथे वंदे मातरम म्हणण्यास नकार देणाऱ्या वारीस पठाण आणि अबू आझमी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. विधानसभेच्या अधिवेशनात 2 दिवसांपूर्वी वंदे मातरम म्हणण्यास नकार दर्शवल्याच्या निषेधार्थ समाजवादी पक्षाचे नेते आमदार अबू आझमी आणि एमआयएमचे आमदार वारीस पठाण यांनी नकार दिला होता. वंदे मातरमला विरोध करणाऱ्या आझमी व पठाण यांचा शिरोळ तालुका शिवसेनेच्या वतीने जयसिंगपूरमध्ये प्रतिकात्मक पुतळा दहन करून निषेध व्यक्त केला. जिल्हा प्रमुख मुरलीधर जाधव, शिवसेना तालुका सतीश मलमे यांच्या नेतृत्वाखाली या दोन्ही आमदारांचे प्रतिकात्मक पुतळ्याचे गाढवावरून दिंड काढून पुतळा दहन करण्यात आला. इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा, अबू आझमी मुर्दाबाद अशा घोषणा देत अबू आझमी यांचा तीव्र निषेध केला.
माननीय जिल्हाप्रमुखांच्या नेतृत्वाखाली या देशा महाराष्ट्रामध्ये काल परवाच्या सभागृहामध्ये अधिवेशन चालू असल्या काळामध्ये अबू आझमी आणि वारीस पठाण या देशद्रोह्यांनी वंदे मातरम म्हणायला विरोध केला. त्या निषेधार्थ आज या ठिकाणी त्यांचा निषेध फेरी काढून आज त्यांचा पुतळा दहन या ठिकाणी करण्याचा कार्यक्रम शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि अशा दुरुस्ती गद्दारांना त्यांना जर ह्या देशात राहायचं असेल, वंदे मातरम म्हणायचं नसेल तर ह्या देशद्रोहांनी आपल्या थडग्यासहित पाकिस्तान गाठावं अशी माननीय शिवसेना प्रमुखांच्या वतीनं, माननीय पक्ष त्यांच्या वतीनं आज या सगळ्या दोन्ही आमदारांना या ठिकाणी आम्ही आवाहन करतो. आणि अशा द्रोही गद्दारी माणसानं त्या सभागृहाच्या कामकाजामध्ये बसू नये, ज्या सभागृहाची लायकी नाही अशा आमदारांनी त्या सभागृहाबाहेर येऊन त्या सभागृहातनं त्यांना हकलपट्टी व्हावी अशी माननीय अध्यक्ष महोदयांना आम्ही शिवसेना शिरोळ तालुक्याच्या जिल्ह्याच्या वतीनं आज त्यांच्याकडे मागणी करतो.